कुठल्याही भांडणापेक्षा आणि वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. 20 वर्षांनी आम्ही एकत्र येतोय. जे बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, ते देवेंद्र फडणवीसांना जमलं. विजयी मेळाव्यात राज ठाकरे यांनी हे विधान केलं आणि सगळीकडे एकच हशा पिकला. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे म्हणाले की आमच्यातला अंतरपाट अनाजीपंतांनी दूर केला, आता एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी, आता आम्ही दोघं मिळून तुम्हाला फेकून देणार. विजयी मेळाव्यात हे दोघं भाऊ एकत्र आले आणि अख्ख्या मराठी माणसांच्या डोळ्यात पाणी आलं. शिवाय आता आगामी काळात निवडणुकाही येत आहे, तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे दोघं राजकीय दृष्ट्याही एकत्र येऊ शकतात. शिवाय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते सकारात्मक असले तरी अजून दोन्ही प्रमुखांनी तशी घोषणा केली नाही. राज ठाकरे केवळ उद्धव ठाकरेंशी युती करणार की महाविकास आघाडीतही सामील होणार? ठाकरे बंधू एकत्र येण्यामुळे महाविकास आघाडी फुटणार का, यावर राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लावले जात आहेत. शिवाय शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांच्या युती संदर्भात कुणीही बोलू नये, शिवाय कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी युती संदर्भात बोलताना आधी मला विचारायचं असे आदेश राज ठाकरे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना दिले. त्यामुळे शिवसेना ठाकरे गट आणि मनसे या दोन पक्षांच्या युती संदर्भात सध्या संभ्रम निर्माण झाला. तर मंडळी, हे सगळं बघता या दोघांची राजकीय युती होणार की नाही या प्रश्नाचं उत्तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, राज उद्धव एकत्र आले आणि मराठी माणसांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं, पण हे दोघं राजकीय दृष्ट्या एकत्र आले की नाही हा सध्या प्रश्नच आहे. त्यात राज ठाकरेंनी काल एक ट्विट केलं होतं आणि त्यात ते म्हटले की एक स्पष्ट आदेश, पक्षातील कुणीही वर्तमानपत्र, वृत्तवाहिन्या किंवा कोणत्याही डिजिटल माध्यमांशी संवाद साधायचा नाही, तसंच स्वतःचे प्रतिक्रियांचे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकायचे हे पण अजिबात करायचं नाही. आणि माध्यमांशी संवाद साधण्याची अधिकृत जबाबदारी ज्या प्रवक्त्यांना दिली आहे त्यांनी देखील मला विचारल्याशिवाय, माझी परवानगी घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारचा माध्यमांशी संवाद साधायचा नाही आणि सोशल मीडियावर व्यक्त व्हायचं नाही. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या सकारात्मक चर्चा सुरू असताना तसेच मीरा भाईंदरच्या यशस्वी आंदोलनानंतर माझ्या परवानगीशिवाय बोलू नका हा राज ठाकरेंनी दिलेला आदेश मनसेसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील अनेकांच्या काळजाचा ठोका चुकला असण्याची शक्यता आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे विधानभवनात आले त्यावेळी माध्यमांनी राज ठाकरेंच्या आदेशावर जेव्हा उद्धव ठाकरे यांना विचारलं तेव्हा ते सहज हसून म्हणाले, चांगलं आहे ना, त्याच्यात काय, ते बोलतील ना त्यावर. मंडळी, राज ठाकरे उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र येतील का यावर चर्चेला वेग आला असतानाच आणि मीरा भाईंदरच्या आंदोलनाने पक्षात नवा आत्मविश्वास भरला असतानाच राज ठाकरे यांनी दिलेला परवानगीशिवाय कोणीही बोलू नये असा आदेश अनेकांच्या भुवया उंचवणारा ठरला. या आदेशामुळे मनसेसह उद्धव ठाकरे गटातीलही अनेक नेते कार्यकर्ते संभ्रमात पडले असण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिवाय राज ठाकरे यांनी आपल्या भाषणात मराठी माणसांची एकजूट व्हावी आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न पूर्ण व्हावे असे भावनिक आवाहन केले.
पण भविष्यात युती कायम राहील याबाबत कोणताही स्पष्ट संकेत दिलेला नाही. त्यामुळे युतीसाठी उद्धव ठाकरे यांनी हात पुढे केले असले तरी राज ठाकरे यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. आता मराठीच्या मुद्द्यावरून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे 20 वर्षांनी एकत्र आले असले तरी मनसे आणि ठाकरे गटाची युती होणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या युतीमुळे एकनाथ शिंदे आणि शिवसेना चिंतेत आली आहे. शिंदेच्या बालेकिल्ल्यांना हादरे बसण्याची शक्यता आहे. यातही सेनेचा हक्काचा भाग असलेल्या तळ कोकणात मोठा फटका बसणार आहे. हा फटका जास्तीत जास्त कसा बसेल याचे नियोजनही सध्या स्थानिक पातळीवरचे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते करताना दिसतात. रत्नागिरीतील 2 मतदारसंघात दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते गुप्त बैठका घेताना दिसतात. तर दुसरीकडे राज ठाकरेंच्या भूमिकेवर बोलताना राजकीय विश्लेषक संजय आवटे म्हणाले की ठाकरे बंधूंच्या मेळाव्यातील राज ठाकरे यांची देहबोली आणि मनसे पदाधिकाऱ्यांना माध्यमांशी बोलू नये अशी राज ठाकरेंची पोस्ट येणं म्हणजेच राज ठाकरेंच्या मनात नेमकं काय चाललंय. पुढे बोलताना आवटे म्हणाले की ठाकरे बंधू एकत्र आलेत म्हणून ते पुढेही एकत्र येतील असंही कोणी समजू नये. मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर त्याचा सर्वात जास्त फटका एकनाथ शिंदे आणि त्यानंतर भाजपाला बसणार. भाजपाला कुठल्याही परिस्थितीत मुंबई महापालिकेवर आपली सत्ता आणायची. युती झाली तर महाविकास आघाडीला राज ठाकरे चालतील, मात्र राज ठाकरे यांना महाविकास आघाडी चालेल का? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही राज ठाकरे यांच्या ट्विटवर भाष्य केले. धोरणात्मक निर्णय पक्षाच्या प्रमुखांनी घ्यायचे असतात, जे काही त्यांनी म्हटलंय. मनसेचे अध्यक्ष आहेत ते, त्यांचा तो अधिकार आहे असं शिंदे म्हणाले. राज उद्धव एकत्र येणार की पुन्हा वेगवेगळ्या वाटेवर जाणार हे येणारा काळच ठरवेल. पण एक गोष्ट मात्र नक्की, मराठी मन पुन्हा एकदा जागं झालंय. पक्षांचे आदेश, नेत्यांच्या प्रतिक्रिया आणि अंतर्गत हालचाली हे सगळं बघून एकच वाटतं, राजकारणात काहीही होऊ शकतं आणि कोणत्याही क्षणी भूकंप होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधू खरंच एकत्र राहतील का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच राजकीय गोष्टींसाठी Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.